चला तर मंडळी, आज आपण नाश्त्यासाठी झटपट तयार होणाऱ्या 5 वेगवेगळ्या पौष्टिक रेसिपी बनवणार आहोत. तत्पूर्वी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. उद्या 9 नोव्हेंबर दुपारी 3 वाजता मी YouTubeवर लाईव्ह येणार आहे. हा आपला पहिला लाईव्ह असणार आहे, म्हणून लाईव्ह जॉईन करायला विसरू नका. दुपारी 3 वाजता आपण मस्त लाईव्ह गप्पा मारूया. बरेच जण लाईव्ह कुकिंगबद्दल सुद्धा विचारतात, त्याचं सुद्धा अपडेट मी उद्या 3 वाजताच तुम्हाला देणार आहे. तसेच मी कम्युनिटी पोस्टसुद्धा टाकते. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल तर कम्युनिटी पोस्टमध्ये तुम्ही विचारा, म्हणजे मी उद्या त्यांचे उत्तरं द्यायला विसरणार नाही. तर चला, पहिला पदार्थ करण्यासाठी 1.5 कप बेसन पीठ, त्यामध्ये 1 कप जरा जाडसर चिरलेला कांदा, चिरलेली हिरवी मिरची, अर्धा टीस्पून ओवा असा हातावर चुरून घालायचा. त्याचसोबत बारीक चिरलेली मूठभर कोथिंबीर घालायची, कोथिंबीर भरपूर घाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता लगेच पाणी घालण्याची घाई करायची नाही, कांद्यासोबत हे छान असं चुरून मिक्स करायचं. कांद्याच्या मॉइश्चरमध्ये छान असं मिक्स करूया. त्यानंतर थोडं थोडं साधं पाणी घालून हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आज आपल्याला गाड्यावर मिळतात तशी हलकी फुलकी जाळीदार गोल कांदा भजी करायची आहे. बऱ्याच वेळेला वीकेंडवर आमच्या घरी हा नाश्ता केला जातो. थोडं थोडं पाणी घालून करते, अगदीच कोरडं नाही आणि अगदीच सैल ठेवायचं नाही. इथे मला अर्धा कप आणि 3 ते 4 टेबलस्पून इतकं पाणी लागलेलं आहे. आता हे खूप कोरडं आहे, अजून 1-2 चमचे पाणी घालते आणि एकाच दिशेने गोल फिरवत 3 ते 4 मिनिटं हे मिश्रण फेटून घ्यायचं. हे मिश्रण फेटून घेतलं की छान हलकं फुलकं होतं, यामध्ये हवा भरली जाते आणि मिश्रणाला छान शाईनसुद्धा येते, एकसंध होतं आणि आपली भजी मग जाळीदार होतात, हलकी फुलकी होतात, खाताना घशात अडकत नाही. या पद्धतीचं मिश्रण आहे, खूप घट्ट नाही, खूप सैल नाही. पाव चमचा सोडा आणि थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सोडा नसेल घालायचा तर 2 चमचे कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं. भजीचं मिश्रण तयार झालं, भजी करूया. भजी तळण्यासाठी तेल चांगलं गरम केलेलं आहे. छोटासा गोळा घातला, भरभर बबल्स आले, वरती तरंगला पण करपला नाही, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. भजी सोडताना गॅस मोठा ठेवायचा. तेल खूप कमी गरम असेल तर भजी तेल शोषून घेतात, तेलकट होतात. धूर येईल इतकं कडकडीत गरम असेल तर वरतून लगेच लाल होतात, आतून कच्ची राहतात. म्हणून चांगल्या गरम तेलात मस्त अशी भजी सोडून घ्यायची. सोडल्या सोडल्या भजी वरती तरंगताय म्हणजे किती हलकी झाली याचा अंदाज येत असेल. गोल कांदा भजी जरा मोठ्याच आकाराची असतात, खूप लहान नाही आणि खूप मोठी नाही. भजी सोडून झाली की मध्यम आचेवर अशी छान मध्ये मध्ये ढवळत तांबूस सोनेरी रंगावर येईपर्यंत तळायची. वरतून खुसखुशीत, आतून जाळीदार लुसलुशीत अशी ही गोल कांदा भजी तयार होतात. पाहूनच खावीशी वाटताना इतकी खमंग झालेली आहे. सगळीच भजी तळून घेतली. त्यानंतर मिरचीला चीर देऊन मिरचीसुद्धा तळून घ्यायची आहे. अख्खी मिरची घालू नका, नाहीतर तेलात फुटते. आधी सुरीने त्याला कट द्या. चला, मिरची तळून झाली, त्यावर मी मीठसुद्धा घातलं. इथे गरमागरम गोल कांदा भजी, तळलेली मिरची आणि सोबत मस्त 1 कप चहा घ्यायचा. वीकेंडसाठी परफेक्ट नाश्ता आहे. आता तर मस्त थंडी आहे, कुडकुडत्या थंडीत गरमागरम भजी तुम्हीसुद्धा जरूर ट्राय करा.
आम्ही सुद्धा वीकेंडला नक्कीच करत असतो. पाहू शकता टेक्स्चर किती आतून लुसलुशीत वरतून खुसखुशीत आहे. आता दुसरा नाश्ता. हिवाळा आहे, पीठ लवकर फर्मेंट होत नाही म्हणून डाळ तांदूळ न वापरता मऊ लुसलुशीत जाळीदार पांढरी शुभ्र इडली आणि चटणी कशी करायची ते पाहूया. इडलीचं बॅटर करण्यासाठी मिक्सर जारमध्ये 1 कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे रेग्युलर भाकरी करण्यासाठी वापरतो तेच पीठ आहे, फक्त बारीक पीठ घ्यायचं, जाडसर रवाळ पीठ वापरायचं नाही. 1 कप पिठामध्ये अर्धा कप बारीक रवा घालायचा. रवासुद्धा बारीक अगदी 0 नंबरचा चिरोटी रवा असतो ना तो घ्यायचा, म्हणजे पीठ आपलं छान तयार होतं. 1 कप पीठ, अर्धा कप रवा, त्यामध्ये अर्धा कप दही घालायचं आहे. दही थोडंसं आंबट घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून इडलीच्या बॅटरसारखी कन्सिस्टन्सी येईपर्यंत हे बॅटर छान असं वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी पाणी न घालता वाटून घेते. मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करायचं म्हणजे गाठी वगैरे होत नाही. आता गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून वाटायचं. सुरुवातीला इथे मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं. खूप पातळ होऊ देऊ नका डोस्याच्या बॅटर इतकं. इडलीचं बॅटर असतं त्याच पद्धतीने ठेवायचं. मस्त असं बॅटर मी इथे तयार करून घेतलेलं आहे. परफेक्ट स्मूथ शायनी असं छान बॅटर तयार झालेलं आहे. परफेक्ट इडलीच्याच बॅटरसारखी कन्सिस्टन्सी. मला इथे 3/4 कप पाणी लागलंय. गरज वाटली तर 1-2 चमचे पाणी आपण यातूनच वाढवू शकतो. आता हे बॅटर मी एका बोलमध्ये काढून घेते. बॅटर बोलमध्ये काढून घेतलं की एकाच दिशेने गोल फिरवत 4 ते 5 मिनिटं फेटून घ्यायचं. मग इडल्या छान हलक्या जाळीदार होतात. छान फेटून झालं, 10 ते 15 मिनिटं झाकून मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. बॅटर मुरतंय तोपर्यंत स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. इडली पात्राच्या या पात्रांना छान तेल लावलं किंवा बटरसुद्धा लावू शकतात. 15 मिनिटं बॅटरसुद्धा परफेक्ट मुरलंय. परफेक्ट रिबीन कन्सिस्टन्सीचं बॅटर झालेलं आहे, यापेक्षा घट्ट नको. यामध्ये 1 टीस्पून इनो घालायचा किंवा जे साधं लेमन फ्लेवरचं इनोचं पॅकेट येतं ना, ते एक पॅकेट घालू शकतात. ते बरोबर 1 टीस्पून असतं. 1 टीस्पून इनोवर 1 चमचाभर पाणी घातलं, भरभर मिक्स करून घ्यायचं. इनो घातल्याने ही इन्स्टंट इडली छान जाळीदार हलकी होते, खाताना अजिबात घशात दाटत नाही आणि ही फर्मेंट केलेल्या बॅटरची नाही आहे असं कळतसुद्धा नाही. इनो घातल्यावर भरभर मिक्स केलं की लगेच तेल लावलेल्या पात्रामध्ये मिश्रण काढून घ्यायचं. तेल लावलेलं पात्र आणि स्टीमर आधीच रेडी ठेवायचा, म्हणजे इनो घातला ॲक्टिवेट असताना पटकन इडलीला वाफ लागली की इनो त्याचं काम चोख बजावतो. आपली इडली मस्त टुमटुमीत फुगते, हलकी आणि जाळीदार होते. दोन्ही पात्र ठेवले, झाकण ठेवून मध्यम आचेवर 12 ते 15 मिनिटं इडली स्टीम करायची. इडली होते तोपर्यंत चटणी करूया. एक वाटीभर ओल्या नारळाचे काप घेतले, 2 चमचे डाळवं घालायचं, कोथिंबीर घालायची आहे रंगासाठी, आलं घालायचं, हिरवी मिरची घातलेली आहे, अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे, थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ घालायचं. सुरुवातीला पाणी न घालता नंतर गरजेनुसार पाणी घालून मस्त चटणी वाटायची. ही माझी ऑल टाईम फेवरेट मस्त नारळाची चटणी तयार. खमंग अशी फोडणी करण्यासाठी तेल गरम केलं, मोहरी तडतडली की जिरे घालायचे, जिरे फुलले की लालसुकी मिरची घालायची, मस्त कढीपत्ता घालायचा, कढीपत्ता घालणं मस्ट आहे आणि गरमागरम चुरचुरीत तडका चटणीवर घालायचा. झाली अगदी 5 मिनिटात तयार होणारी नारळाची चटणी तयार. तोपर्यंत आपली इडलीसुद्धा इथे मस्त शिजलेली आहे. लगेच कळते, हात लावला की हातालाही चिकटत नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी एकदा टूथपिकसुद्धा रोवून पाहते. परफेक्ट इडली निघाली. बाहेर काढूया. एक 5-7 मिनिटं हिला जरा रूम टेम्परेचरला येऊ देऊया आणि त्यानंतर इडली डिमोल्ड करू. गरम गरममध्ये काढली तर तुटते, खूप गारही होऊ देऊ नका कारण गरमागरम इडल्या खायला छान लागतात. हलकी कोमट झाली, इडली डिमोल्ड केली, किती परफेक्ट निघाली आहे. जाळी तुम्हाला दिसते, स्पंज पाहू शकतात, कापसाहूनही हलकी लुसलुशीत जाळीदार झालेली आहे. तुम्हाला पुढे तोडूनही दाखवते. इन्स्टंट इडली आणि चटणी तयार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी परफेक्ट आहे. जाळी पहा काय सुंदर पडली आहे ना, पाहता क्षणी पटकन तोंडात घालावीशी वाटते. मऊ लुसलुशीत इडली सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी किंवा कधीकधी दुपारच्या जेवणात सुद्धा करायची असल्यास परफेक्ट आहे. आता तिसरा नाश्त्याचा प्रकार तो म्हणजे खमंग खुसखुशीत टम्म फुगलेला जाळीदार मेदूवडा. त्यासाठी 1 कप पांढरी उडदाची डाळ एक 5 ते 6 तासांसाठी पाण्यात भिजवायची. भिजवलेल्या डाळीतलं पाणी काढून घ्यायचं. अजिबात पाणी राहायला नको, हवं तर 2 मिनिटं चाळणीवर पाणी निथळा. डाळ मिक्सर जारमध्ये घातली. सुरुवातीला पाणी न घालता शक्य होईल तितकं बारीक वाटायचं, मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करायचं. गरज वाटली तर 1 ते 2 टीस्पून पाणी घालू शकतात किंवा एखादा बर्फाचा खडा घालू शकतात, पण या कन्सिस्टन्सीचं असावं, यापेक्षा पातळ नको. यापेक्षा पातळ झालं तर वड्याला आकार व्यवस्थित देता येत नाही. आपण डाळ छान 5 ते 6 तास भिजवली की ती पुरेसं पाणी शोषून घेते आणि व्यवस्थित वाटली जाते. 2 बॅचेसमध्ये मी डाळ व्यवस्थित वाटलेली आहे, छान मऊसूत वाटली गेली. फक्त 2-2 चमचे मी पाणी घातलं होतं नाश्त्याच्या चमच्याने. आता ही वाटलेली डाळ एकाच दिशेने गोल फिरवत 4 ते 5 मिनिटं फेटून घ्यायचं. अशी डाळ एकसारखी फेटून घेतली की हे मिश्रण हलकं होतं, यामध्ये हवा भरली जाते. आपल्याला सुद्धा फेटताना जाणवतं, अगदी कापसासारखं हलकं हलकं आणि क्रीमी होऊन जातं. मेदूवड्याचं मिश्रण या पद्धतीने फेटून घेतलं की वडे आतून जाळीदार, हलके आणि लुसलुशीत होतात, अजिबात खाताना घशात दाटत नाही. एक 4-5 मिनिटं फेटलं की थोडासा गोळा घ्यायचा, पाण्यात घालायचा, तो पाण्यावरती तरंगतोय, तळाला बसत नाही म्हणजे परफेक्ट फेटलं गेलंय. तळाला बसलं तर जरा वेळ तुम्ही अजून फेटा. मी याला पाण्यात दाबते तरी तो वरती हलका तरंगतोय म्हणजे परफेक्ट असं हे बॅटर तयार झालं.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा टीस्पून जिरे घालायचे. जिरे जरूर घाला, खूप मस्त चव लागते. त्याचसोबत यामध्ये 2 चमचे बारीक चिरलेलं ओलं नारळ, काही चिरलेली कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेलं आलं, बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर आणि बारीक चिरलेली थोडीशी हिरवी मिरची घालायची. हे सगळे साहित्य घातले की वडे चवीला खूप मस्त लागतात. हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. डाळ फेटण्याआधी मीठ घालायचं नाही बरं का. डाळ फेटताना जर तुम्ही मीठ घातलं तर पाणी सुटताना डाळ सैल होते. या कन्सिस्टन्सीचं मिश्रण असावं. आता साध्या सोप्या पद्धतीने मेदूवडा तेलात कसा सोडायचा, अशी पसरट वाटी घ्यायची, थोडंसं पाणी लावायचं, गोळा ठेवायचा आणि मध्ये होल करायचा आणि अलगद वडा तेलात सोडायचा. ना चटका लागत ना आकार बिघडत, परफेक्ट वडा तयार होतो. वडा तळण्यासाठी तेल चांगलं गरम असावं, पण धूर येईल इतकं गरम नको. एक गोळा घालायचा, पटकन वरती तरंगला पण करपला नाही, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. आता वडा कसा करायचा ते तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. वाटीला पाणी लावायचं, गोळा ठेवायचा, मध्ये होल करायचा, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, मस्त असा वडा करायचा. तेल चांगलं गरम असावं. वडे सोडताना गॅस जरा कमी ठेवायचा. तेल खूप कमी गरम असेल तर वडे तेल शोषून घेतात आणि खूप तेलकट होतात. आणि धूर येईल इतकं कडकडीत गरम तेल असेल तर वडा पटकन वरतून लाल होतो, वरतून अगदी कुरकुरीत होऊन जातो, आतपर्यंत तेल जात नाही, आतपर्यंत वडा मग व्यवस्थित तळला जात नाही, आतून कच्चा राहतो. या पद्धतीने आपण चांगल्या गरम तेलात वडे सोडले की लो टू मीडियम फ्लेमवर तळायचे. वडा सोडल्या सोडल्या तळाला न बसता तेलावर तरंगलाय, याचा अर्थ आपला वडा किती हलका आणि आतून जाळीदार झालाय तुम्हाला कळतच असेल. वडा तेलात सोडला, हलकासा सोनेरी रंग आला की मग दोन्ही बाजूने उलटून पलटून हलक्या तांबूस रंगावर वडा तळायचा. बऱ्याच जणांची कंप्लेंट असते की मेदूवडे फुटतात. तसे तर मेदूवडे फुटत नाही, माझे कधीच नाही फुटले, पण तुमचे जर फुटत असेल तर या पद्धतीने केले तर अजिबात फुटणार नाही. कारण सांगते, आपण यामध्ये चिरलेलं ओलं नारळ घातलंय, त्याने चव तर छान लागतेच, पण त्या चिरलेल्या नारळामुळे वड्याला थोडे थोडे क्रॅक राहतात, तिथून वाफ येते आणि वडा मग फुटत नाही. सगळेच वडे मी छान हलक्या तांबूस सोनेरी रंगावर तळून चाळणीमध्ये काढले. अर्धा तास सुद्धा असेच वरतून खुसखुशीत राहतात, आतून टेक्स्चर तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आता इडलीसोबत केली त्याच नारळाच्या चटणीसोबत किंवा सांबरसोबत तुम्ही यांना सर्व करू शकतात. वडा हातावर घासून दाखवला, अजिबात तेलकट नाहीये, आतून जाळी किती सुंदर पडली आहे आणि हलका लुसलुशीत झालाय. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हा परफेक्ट मेदूवडा आणि चटणी घरी जरूर ट्राय करा. अप्रतिम अशी याची चव होती. आता पुढचा चौथा नाश्त्याचा प्रकार अगदी खमंग आणि खुसखुशीत, तो म्हणजे रात्रीच्या शिळ्या राहिलेल्या डाळ आणि भाजीचा खमंग खुसखुशीत नाश्ता. इथे माझ्याकडे तिखट तुरीची डाळ राहिली आहे अर्धी वाटी, तिला चाळणीवर घालायची आणि एकदा चाळणीतनं गाळून घ्यायची, म्हणजे एकसारखी स्मूथ होते.
डाळ मी बोलमध्ये गाळून घेतली. रात्रीची कोबीची भाजी राहिलेली आहे, एक 3-4 चमचे ती घालते. तुमच्याकडे भाजी राहिली नसेल तर तुम्ही चिरलेली शिमला मिरची, कांदा, गाजर, कोथिंबीर वगैरे घालू शकतात. आवडीनुसार भाज्याही वाढवू शकतात. मी सुद्धा यामध्ये थोडी चिरलेली शिमला मिरची आणि एक लहान चिरलेला कांदा घातला. भाजीसोबत हे सगळं छान मिक्स केलं. आता यामध्ये 1 कप बारीक रवा घालायचा, बारीकच रवा घाला आणि पाव कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लगेच पाणी घालण्याची घाई करायची नाही. भाजी आणि डाळीच्या मॉइश्चरमध्ये हे छान मिक्स करायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून अप्पेचं बॅटर कसं असतं त्या पद्धतीचं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता पाण्याचं प्रमाण तुम्हाला किती लागेल ते तुमची डाळ किती सैलसर होती त्यावर ठरेल. हवं तर तुम्ही यामध्ये 3 ते 4 चमचे दहीसुद्धा घालू शकतात, पण मी आज लिंबाचा रस घालणार आहे. थोडं थोडं पाणी घालून या पद्धतीचं सरसरीत बॅटर मी तयार करून घेतलं. रवा अप्पेचं बॅटर करतो ना त्याच पद्धतीने, पण आज आपण अप्पे करणार नाहीये. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. डाळ आणि भाजीत सुद्धा मीठ होतं त्याच अंदाजाने, आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही थोडेसे मसाले सुद्धा वाढवू शकतात, पण माझी डाळ आणि भाजी चटपटीत होती म्हणून मसाल्यांची गरज पडली नाही. या पद्धतीचं बॅटर झालं. एक 10 ते 15 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवू, म्हणजे रवा छान फुलेल. एक 10-15 मिनिटं याला मस्त मुरवून घेतलं. रवा छान फुललेला आहे, परफेक्ट कन्सिस्टन्सी आली आहे. यामध्ये अर्धा टीस्पून सोडा घालायचा आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा, म्हणजे तयार होणारा नाश्ता छान फ्लफी आणि हलका फुलका तयार होईल. तुम्हाला सोडा नको असेल तर तुम्ही स्किप करू शकतात, फक्त नाश्ता मग तितका हलका होणार नाही. छान असं मिक्स केलं. आज आपण मस्त शिळ्या राहिलेल्या डाळ आणि भाजीचे बन डोसे करतोय. तर बन डोस्याचा छान आकार या कडल्यामध्ये फोडणी पात्रात येईल म्हणून मी त्यातच करते. तुम्ही याचे अप्पे किंवा उत्तप्पम करून घेऊ शकतात. छान हे कडलं गरम केलं, त्यामध्ये तेल घातलं, गॅस कमी केला, बॅटर घालायचं, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, असं थोडंसं पसरवलं, झाकण ठेवून कमी आचेवर वरतून ड्राय होईपर्यंत हे छान असं शिजू द्यायचं. खालून छान खरपूस झालं आणि वरतून ड्राय झालं की उलटून घ्यायचं. आता दुसऱ्या बाजूनेही छान भाजायचं. गरज वाटली तर तेल घाला किंवा नाही घातलं तरीही चालतं. दुसऱ्या बाजूने भाजताना झाकण ठेवण्याची गरज नाही. सुरुवातीला आपण झाकून एक 3-4 मिनिटं शिजवतो, त्यामुळे आतपर्यंत हे व्यवस्थित शिजलं जातं. दोन्ही बाजूने छान तांबूस खरपूस रंगावर हा बन डोसा भाजून घेतला. गरमागरम सर्व करा किंवा चाळणीवर काढा. याच पद्धतीने सगळेच बन डोसे मी तयार करून घेतले. एकूण एक बन डोसा खूप परफेक्ट होतो. सकाळचा नाश्ता, मुलांच्या शाळेचा डबा किंवा संध्याकाळच्या हलक्या फुलक्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकतात. नारळाची चटणी आणि टोमॅटो केचपसोबत मी सर्व केलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सर्व करू शकतात, पण एकदा जरूर करावी अशी ही जबरदस्त रेसिपी आहे. डाळीचे पराठे वगैरे आपण नेहमीच करतो, पण एकदा हा पदार्थ करून पहा, अप्रतिम अशी चव झाली होती. एक जण 3-3 4-4 खाऊन जाईल इतका चवदार लागतो. आता पुढचा शेवटचा पाचवा नाश्त्याचा पदार्थ तो म्हणजे शिळ्या चपातीचा आहे. शिळ्या चपातीचा भुगा तुकडं आपण नेहमीच करतो, पण आज आपण शिळ्या चपातीचे सँडविच करणार आहोत. तर शिळ्या चपातीचे सँडविच करण्यासाठी 2 ते 3 बटाटे उकडून घ्यायचे. तुमच्या चपात्या किती आहेत त्यानुसार. इथे मी 3 बटाटे उकडून घेतले. गार झाल्यावर साल काढले, त्यांना किसून घ्या किंवा असे मॅशरने मॅश करून घ्या. मॅशरची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही खरेदी करू शकतात. मी ऑनलाईनच घेतलेला आहे. तीनही बटाटे छान मॅश करून घेतले. यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, एक बारीक चिरलेलं गाजर, एक बारीक चिरलेली शिमला मिरची आणि चिरलेली कोथिंबीर घालायची. आता यामध्ये मसाले घालायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, आवडीनुसार लाल तिखट घालायचं. लाल तिखटऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स घातले आवडीनुसार तरीही चालेल. अर्धा टीस्पून चाट मसाला घालायचा आहे, 1 टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आणि थोडीशी काळी मिरी पूड घालायची, म्हणजे चव छान लागते. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, म्हणजे सँडविचचं स्टफिंग आपलं तयार झालं. मुलांना कधी वेगळा डबा द्यायचा असेल सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही बनवू शकतात. सारण तयार झालं. एक चपाती घ्यायची असेल तर त्यावर थोडा पिझ्झा सॉस आणि टोमॅटो केचप लावायचं, किंवा याऐवजी तुम्ही चाटसाठी आपण हिरवी चटणी आणि चिंचगुळाची चटणी करतो ना, ते दोन्ही लावलं तरीही चालेल तुमच्या आवडीनुसार. पण आता इथे मी पिझ्झा सॉस आणि टोमॅटो केचप लावलं. त्यावर सारण ठेवायचं. आपण तयार केलेल्या मिश्रणामध्ये 2 सँडविच होतात, म्हणजे 2 चपात्यांचे सँडविच होतात, त्याचे 8 भाग होतात. हलका असा सारणाचा लेअर लावायचा, छान असं क्रिस्प म्हणून बारीक पिवळी शेव घालायची आहे आणि वरतून दुसऱ्या चपातीने कव्हर करायचं. तिलासुद्धा थोडासा पिझ्झा सॉस आणि टोमॅटो केचप लावून घेतलं. या पद्धतीने दुसरी चपातीही ठेवली. हलक्या हाताने दाब द्यायचा म्हणजे ते छान असं चिकटलं जातं, एकसंध राहतं. आता हे आपल्याला छान खरपूस भाजायचं आहे. तव्यावर आवडीनुसार बटर, तेल किंवा तूप घालायचं. इथे मी बटर घातलं. त्यावर हे चपाती सँडविच ठेवायचं. लो टू किंचित मीडियम फ्लेमवर हलक्या तांबूस रंगावर येईपर्यंत एका बाजूने भाजायचं, म्हणजे छान खरपूस होईपर्यंत. मध्ये मध्ये जरा चेक करत राहायचं खरपूस झालं की नाही. खालच्या बाजूने झालं की मग वरतून सुद्धा थोडं बटर लावून याला उलटून घ्यायचं. फक्त मोठ्या आचेवर करायचं नाही, लो टू मीडियम फ्लेमवर करायचं, म्हणजे हळूहळू छान हे भाजलं जातं, क्रिस्पी होतं. दोन्ही बाजूने मस्त असं खुसखुशीत कुरकुरीत हे झालेलं आहे. सर्व करताना एक स्टेप एक्स्ट्रा करणार आहोत, जेणेकरून याची चव आणखीन द्विगुणित होते. मस्त हे सँडविच आपण जाळीवर काढून घेऊया.
छान असं हे चटपटीत सँडविच तयार झालं. आता हे सँडविच सर्व करण्यासाठी कट करून घ्यायचं आहे. तर मी एकाचे 4 भाग करून घेणार आहे. पिझ्झा कटर किंवा सुरीच्या मदतीने कट करू शकतात. वरतून मस्त क्रिस्पी आणि खुसखुशीत हे झालेलं आहे. तर या पद्धतीने मी कट करून घेतलं. एका जणासाठी 1 ते 2 पुरेसे असतात, इतके पोटभरीचे आहे आणि सगळ्यांना खूप आवडतात. शिळ्या चपात्या राहिल्या की तुम्ही एकदा हे करूनच पहा. आता सर्व करताना इथे माझ्याकडे चिंच गुळाची चटणी आहे, याऐवजी टोमॅटो केचपसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. हे असंच सुद्धा तुम्ही खाऊ शकतात, पण या पद्धतीने सर्व केलं की अजून छान वाटतं, दिसायला छान दिसतं आणि खायलाही मस्त लागतं. याच्या दोन्ही कडांना या पद्धतीने थोडीशी चिंच गुळाची चटणी किंवा टोमॅटो केचप लावायचं आणि या पिवळ्या शेवने हे कोट करायचं, म्हणजे दिसायला अगदी अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि खाताना क्रिस्पी क्रंची खूप मस्त लागतं. सगळे सँडविच या पद्धतीने तयार करून घेतलेले आहे. मुलांच्या डब्याला देऊ शकतात किंवा नाश्त्यासाठी सुद्धा एकदा जरूर करा, अप्रतिम झालाय. सगळ्या रेसिपी कशा वाटल्या कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्या तर Like, शेअर, चॅनलला Subscribe.